30 सेकंद. ही चंद्रभागेची वाळू आहे, चंद्रभागेची वाळू, चंद्रभागेची वाळू. वाळू बघायला चांगली आहे.
हा हा हे चांगले लढाई
नदीत आणलं आपलं?
नाही नाही, मार्ग नदीतून आम्ही किती भरले.
घेऊन आले काय? चांगले आणले वाळू. मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता आपण पंढरपुरातील सुप्रसिद्ध नदीच्या पलीकडे असणारं इस्कॉन टेम्पल, इस्कॉन मंदिर इथे आहोत. आणि इथं बघा तुम्ही चक्क चंद्रभागेची वाळू त्यांनी चोरून ह्या बांधकामासाठी वापरली जाते. आत बांधकाम चालू आहे. म्हणजे ह्यांनी सगळ्या जगाला ज्ञान शिकवायचं काम करतात, देवा धर्माचं शिकवतात, पण त्यांनी चुका करतात. तेच प्रत्यक्षात ह्या चंद्रभागेचं वस्त्रहरण करून, ह्या चंद्रभागेची वाळू चोरी करून ह्या ठिक्यामध्ये भरली जाते. ही बघा तुम्ही इथं काय, तिथनं ह्या माध्यमातून ह्यांची बांधकामं चालू आहे. एवढं मोठं बांधकाम ही पूर्णपणे चंद्रभागेच्या वाळू चोरीतनं झालेलं ही बांधकाम आहे. आणि शासन यांच्याकडे का दुर्लक्ष करतंय? मी ह्या माध्यमातून अशी मागणी करतोय की माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय प्रांताधिकारी साहेब यांनी ह्यात लक्ष घालून इस्कॉन टेम्पलवर गुन्हा दाखल करावा. कारण प्रत्यक्षात चंद्रभागेच्या पात्रातली वाळू पोत्यामध्ये भरून इथं आणली जाते आणि इथं ह्यांचे बांधकामाला वापरली जाते. आत बांधकाम चालू आहे, वर बांधकाम चालू आहे आणि यांच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं जाते. दुर्लक्ष का केलं जातंय? तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री uddhavthackeray, जेवढं मंत्रिमंडळ आहे, eknathshinde असतील किंवा जेवढं जेवढं आत्ताचं सुद्धा मंत्रिमंडळ तिथं भेटी त्यांनी दिलेल्या असतात, तिथं आरत्या केलेल्या असतात. त्यामुळं मंत्र्यांचे वशिले आहेत का असा गैरसमज अधिकाऱ्यांचा होतो आणि त्यामुळं अधिकारी सुद्धा ह्यांच्यावर कारवाई करत नाही. माझी ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की ही वाळू चोरी वापरतात, चंद्रभागेचं वस्त्रहरण करतात, वाळूचे खड्डे पडतात. वाळूचे खड्डे पडल्यामुळं भाविकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकांचा जीव इथं गेलेला आहे. लवकरात लवकर इस्कॉन टेम्पलवर वाळू चोरीचा गुन्हा दाखल करून ह्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल.